भारतीय जनता पार्टीचे विधान परिषद सदस्य योगेश टिळेकर यांच्या मामाच्या खुनासंदर्भात सुमारे एक हजार पानांचे दोषारोपपत्र दाखल झाले असून त्यात अनेक धक्कादायक गोष्टींची नोंद करण्यात आली आहे. या खुनाची संपूर्ण तपासणी गुन्हे शाखेकडून करण्यात आली आणि लष्कर न्यायालयात हे दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. योगेश टिळेकर यांचे मामा म्हणजे सतीश वाघ यांचा झालेला खून अतिशय धक्कादायक होता आणि त्यामुळे मोठी खळबळ उडाली होती. खून होण्यापूर्वी काहीतरी मंत्रतंत्र, जादूटोणा करण्यात आला होता, त्याचप्रमाणे रेकी सुद्धा झाली होती असे या आरोपपत्रात म्हटले आहे. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली InfoWari. आपल्याला आठवत असेल, योगेश टिळेकर यांचे मामा बेपत्ता असल्याची पहिली बातमी नऊ डिसेंबर रोजी सकाळी साडेआठच्या सुमारास येऊन धडकली आणि काही तासातच त्यांचा मृतदेह सापडण्याची बातमी पण आली. यात सर्वात धक्कादायक बाब म्हणजे ज्या मामांचे अपहरण करण्याचा आणि खून करण्याचा संपूर्ण प्लॅन त्यांच्याच पत्नी म्हणजे मामीने रचला होता. सतीश वाघ हे सासवड रोडवरील फुरसुंगी भागात राहत होते आणि त्यांचे वय अठ्ठावन्न होते, हे आपल्याला लक्षात असेलच. सतीश वाघ यांची पत्नी मोहिनी आणि तिच्यापेक्षा वयाने खूप लहान असलेला तिचा प्रियकर अक्षय जावळकर यांनी या खुनाचा कट रचला आणि मामांचा काटा काढला असा उल्लेख त्या आरोपपत्रात आहे. या दोघांनी मामांचा खून करण्यापूर्वी जादूटोण्याचा प्रयोग केल्याचा एक धक्कादायक प्रकारही झाल्याचे आरोपपत्रात म्हटले आहे. अक्षय आणि मोहिनी यांच्यासह अतिश जाधव, पवन शर्मा, नवनाथ गुरसाळे आणि विकास शिंदे यांनाही आरोपपत्रात दोषी ठरवण्यात आलं आहे. या आरोपपत्रातील बराचसा भाग खूप धक्कादायक म्हणून समोर आला आहे. सकाळी सकाळी मामाचे अपहरण करून पंधरा मिनिटातच तब्बल बहात्तर वार करून त्यांचा खून करण्यात आला. त्यानंतर त्यांचा मृतदेह शिंदवणे घाटात इतस्ततः फेकून देण्यात आला होता. या मामांच्या मुलानेच फिर्याद दिल्याने हडपसर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला होता आणि त्यांनी याचा तपास गुन्हे शाखेकडे वर्ग केला होता. अक्षय जावळकर हा सतीश वाघ आणि मोहिनी वाघ यांच्या घरी भाडेकरू होता आणि अगदी लहानपणापासूनच त्याच्या आणि मोहिनी यांचे शारीरिक संबंध होते. यातूनच वाघ दाम्पत्याची नेहमीच कुरबुर होत असे किंवा टोकाची भांडणेही होत. शेवटी त्या दोघांनी व्यवस्थित नियोजन करून मामांचा काटा काढण्याचे ठरवले आणि त्यासाठी पाच लाख रुपयांची सुपारी देण्यात आली. हे सर्व पैसे अक्षयने दिले होते. मोहिनीने त्यातील एक रुपयाही सुद्धा दिला नसल्याची नोंद आहे. अक्षयने सुरुवातीला दीड लाख रुपये ॲडव्हान्स म्हणून शर्मा यांच्या बँक खात्यावर जमा केले आणि त्यानंतर शर्मा आणि त्यांच्या साथीदारांनी सतीश वाघ म्हणजेच मामाचा खून केल्यानंतर त्या दिवशी सुपारी साधारणतः दिनच्या सुमारास अक्षयने वाघोली येथे जाऊन शर्माच्या घरी तीन लाख रुपये पोहोच केले. मुख्य म्हणजे या सर्व प्रकाराचे फोटो पोलिसांच्या हाती लागले आहेत. मामांना मारण्याचा प्लॅन नेमका काय होता हे सुद्धा पाहणे उचित ठरेल. मामांचा पाय तोडून त्यांना जायबंदी करून एकतर जागेवर बसवायचे किंवा त्यांचा खून करून त्यांना वाटेतून कायमचे दूर करायचे अशी व्यूहरचना करण्यात आली होती. मामांचा काटा काढला की त्यांचे हॉटेल आणि खोल्यांचे भाडे, त्यातून मिळणारे सर्व उत्पन्न मामीच्या म्हणजेच मोहिनींच्या हाती येणार होते.
त्यातून मग अक्षय आणि मोहिनी यांनी दोघांनी मिळून छान चौकीचे जीवन जगायचे, एकूणच चंगळ करायची असे त्यांचे नियोजन होते. हे पण तपासात निष्पन्न झालं आहे. तपास अधिकाऱ्यांनी खोलवर तपास करून या गुन्ह्यातील न्यायवैद्यकीय पुरावे, आरोप, फिर्यादी, साक्षीदार यांचे प्रदीर्घ जबाब नोंदवले. मामाचा मोबाईल, खुनात वापरलेले वाहन आणि हत्यारे जप्त केली आहेत. प्रत्यक्षात खून झालेले satish wagh हे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा असल्यामुळे या प्रकरणाने संपूर्ण पुणे शहरात खळबळ उडाली होती आणि तपासाकडे तसेच आरोपपत्राकडे पुणेकरांचे बारकाईने लक्ष लागले होते. त्यासाठी नेमका हा काय प्रकार आहे हे आपण पाहूया. मोहिनी वाघ आणि अक्षय जावळकर हे दोघे दोन हजार तेरा पासून एकमेकांच्या संपर्कात होते. अक्षय हा त्यांच्याकडे भाड्याने राहत होता. त्यावेळेस मोहिनी आणि त्यांचा मुलगा याला कॉलेजमध्ये प्रवेश मिळवून देण्याच्या संदर्भात दोघे आणखीन जवळ आले. त्यानंतर साधारण चार वर्ष अक्षय हा मोहिनी यांच्याच घरी मुक्कामाला असे. दरम्यानच्या काळात दोन हजार सतरा मध्ये मामांना आपली पत्नी मोहिनी आणि अक्षय या दोघांबाबत संशय आला आणि तेव्हापासून अक्षय याने मोहिनीचे घर सोडले. त्यानंतर तो दुसरीकडे राहायला गेला. मात्र त्यांच्यातील अनैतिक संबंध सुरूच होते. एव्हाना मोहिनी सुद्धा satish wagh म्हणजे मामांच्या त्रासाला वैतागली होती. घरातील कोणताही पैसा खर्च करण्याचा अधिकार तिला नव्हता. त्यामुळे मामांच्या म्हणजे पतीचा काटा काढण्यासाठी तिने नियोजन केले आणि अक्षय सोबत चर्चा करून पुढील प्लॅन ठरवला. या खून प्रकाराला आणखीन कांगोरे आहेत का? मामांचा खून करण्याचे प्लॅनिंग साधारणतः वर्षभर सुरू होते. घरात भेटता येत नसल्याने दोघे लॉजवर भेटत. मामांचा काटा काढण्यासाठी मोहिनी यांनी एक मांत्रिक महिलेकडे जाणे येणे केले होते. तसेच खुन्यांनी सुद्धा रेकी करून त्यांची मामांवर नजर ठेवली होती. शेवटी व्हायचं तेच झालं. तात्पुरतं इथंच थांबू. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.